नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ambition Academy या ऑनलाईन यूट्यूब चॅनलवर. विद्यार्थी मित्रांनो, तयारी तुम्ही करत आहात पोलीस भरती, वनरक्षक, शिक्षक भरती, कोणत्याही पेपरचं जर तुम्ही तयारी करत असाल तर आज आपण जे टॉपिक शिकत आहोत ते अतिशय महत्त्वाचं टॉपिक आहे, कारण त्यावर दोन ते तीन प्रश्न तुम्हाला पाहायला मिळतातच. आणि जर तुम्हाला रिझल्ट काढायचा असेल तर थेंब थेंब तळसाचे हे तुम्हाला माहीत आहे. मग प्रत्येक उदाहरण तुम्हाला बेसिक टू ॲडव्हान्स पद्धतीने शिकवण्यात येईल. हा व्हिडिओ जे आहे आपण शेकडेवारी या टॉपिकवर बनवत आहे. अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे. दोन ते तीन प्रश्न तुम्हाला पाहायला मिळतात म्हणजे मिळतात. पेपर कोणताही असो, तुम्हाला याच्यावर डेली जीवनात सुद्धा शेकडेवारी म्हणजेच टक्केवारी म्हणजेच percentage प्रश्न विचारतात म्हणजे विचारतातच. स्वागत आहे तुमचं Ambition Academy या ऑनलाईन यूट्यूब चॅनलवर. विद्यार्थी मित्रांनो, चालू करूया आपल्या सेशनला. पहिलाच उदाहरण, पहिला टाईप अतिशय बेसिक पासून आपण शिकणार आहोत. टाईप झिरो पासून पूर्ण ॲडव्हान्स लेवलचे सर्व उदाहरणं आपण पाहणार आहोत. मग तुम्हाला माहित आहे की शिक्षक भरती आहे, सोबत वनरक्षकची ॲड पडणार आहे. वनरक्षकसाठी हालचाली खूप काही वेगानं चालू झालेल्या आहेत. पोलीस भरतीची ॲड येणार आहे, येणार कधी हेही महत्त्वाचा प्रश्न आहे. तर जसा बारावीचा रिझल्ट लागेल त्याच्या पंधरा दिवसाच्या बाद ॲड पडणं सुरू होतात, म्हणजेच ऑगस्ट किंवा सप्टेंबरमध्ये तुम्हाला भरत्या पाहायला मिळतील. आणि भरत्या म्हणजे फक्त शिक्षक भरती, फक्त वनरक्षक भरती आणि फक्त पोलीस भरतीच आहे का, तर नाही, सरळ सेवेचे टोटल पद पूर्ण भरणार आहे पुन्हा. म्हणून म्हटलं की तयारीला लागा. देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलेलं आहे की शंभर दिवसाचा प्रोग्राम आम्हाला करायचा आहे. ते शंभर दिवस होत आलेले आहे, हालचाली वेगाने चालू आहे. शंभर टक्के भरती निघणार म्हणजे निघणार. पहिलाच उदाहरण तुमच्या स्क्रीनवर आहे. पहिला उदाहरण अतिशय बेसिक पासून पाहणार. भले तुम्हाला माहित असेल की जर आपल्याला सोपं वाटत असेल काही हरकत नाही, परंतु बेसिक टू ॲडव्हान्स संपूर्ण स्टेप स्टेप वाईज आपण पाहणार आहोत. उदाहरण क्रमांक पहिला, पाच हजारची वीस टक्के बरोबर किती? ऑप्शन इथं दिलेला आहे. ऑप्शन क्रमांक एक हजार, ऑप्शन क्रमांक बी एक हजार पन्नास, ऑप्शन क्रमांक सी पंचवीसशे आणि ऑप्शन क्रमांक डी चोवीसशे तेरा. मग सर्वप्रथम आपल्याला कन्सेप्ट माहित पाहिजे, चे म्हणजे काय? चे म्हणजे होते गुणाकार, हे लक्षात ठेवायचं आहे. आणि टक्केवारीचं चिन्ह म्हणजे काय, तर टक्केवारीचं चिन्ह म्हणजे होते छेदात शंभर. बस एवढं लक्षात झालं म्हणजे आपल्याला प्रश्न सहज सोडवता येतील. मग तुम्हाला माहित झालं की आता चे म्हणजे गुणाकार, टक्केवारीचं चिन्ह म्हणजे छेदात शंभर. मग सोडवायचं कसं पहा, पाच हजार चे म्हटल्यावर गुणाकार वीस टक्के म्हटल्यावर छेदात शंभर. मग आता याला आपण भागणार दोन शून्य कट दोन शून्य कट. आता फक्त उरलेला आहे पन्नास गुणिला वीस. ओके, पन्नास गुणिला वीस कशा पद्धतीने करणार, दोन शून्याशी दोन शून्य, पाच दोन्ही दहा, अशा पद्धतीनं हजार हे आपल्या प्रश्नाचं उत्तर असेल. ऑप्शन क्रमांक ए हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. उदाहरण क्रमांक दुसरा तुमच्या स्क्रीनवर आहे. चारशे चे पंचवीस टक्के बरोबर किती, अशा पद्धतीचा प्रश्न आहे. ऑप्शन क्रमांक ए शंभर, ऑप्शन क्रमांक बी दोनशे दहा, ऑप्शन क्रमांक सी दोनशे वीस, ऑप्शन क्रमांक डी एकशे चाळीस सॉरी एकशे चोवीस. मग आपल्याला प्रश्न सोडवायचा आहे. मग चारशे चे म्हटल्यावर गुणाकार पंचवीस टक्के म्हटल्यावर छेदात शंभर. तर आता आपण भागणार दोन शून्य कट दोन शून्य कट, उरलं फक्त चार गुणिला पंचवीस, पंचवीस चोक होता आता शंभर. अशा पद्धतीने आपण या प्रश्नाचं सहज उत्तर काढू शकतो. बेसिक उदाहरण आहे, बेसिक पासून आपण हाय लेवल पर्यंत संपूर्ण उदाहरणं पाहणार आहोत. लेक्चर पहिलाच आहे शेकडेवारीवर, संपूर्ण उदाहरणं आपल्याला क्लिअर करायचे आहेत. टाईप थोडा चेंज करू. टाईप क्रमांक दोन तुमच्या स्क्रीनवर आहे. उदाहरण क्रमांक तिसरा, दोनशे चे चार छेदात एक टक्के बरोबर किती. छेद व अंशात दिलेला आहे, घाबरायचं काम नाही. इथं ऑप्शन तुम्हाला दिलेला आहे. ऑप्शन क्रमांक ए बेचाळीस, ऑप्शन क्रमांक बी आठ, ऑप्शन क्रमांक सी चार, ऑप्शन क्रमांक डी वीस. कशा पद्धतीनं सोडवणार? मग पहा, दोनशे चे म्हटल्यावर गुणाकार चार, छेदातले एक छेदातच लिहायचे आहे. मग हे टक्केवारीचं चिन्ह म्हणजे छेदात शंभर गुणिला शंभर करेपर्यंत असं जरी केलं तरी चालते, किंवा मग याला दोन शून्य वाढवले तरी चालते, काही प्रॉब्लेम नाही. शंभर एक शंभर, शंभर दोन्ही दोनशे, उरलं काय फक्त दोन गुणिला चार, बे चोक आठ, आठ हे आपल्या प्रश्नाचं उत्तर असेल. अशा पद्धतीने आपण या प्रश्नाला सोडवलेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपली बॅच लॉन्च करत आहे आपण ऑनलाईन प्रथम वेळेस, आणि आज आपली ॲप जी आहे गुगल प्ले स्टोअरला आलेली आहे. आणि गुड न्यूज आहे की तुम्हाला ही ॲप लवकरच मिळून जाईल. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपली लिंक दिलेली असेल, तुम्ही जाऊ शकता. डिस्क्रिप्शनद्वारे बी तुम्ही ती ॲप डाउनलोड करू शकता. सोबतच जर तुम्हाला प्ले स्टोअरवरती पाहायची असेल तर Ambition Academy Pusad अशा पद्धतीनं जर तुम्ही सर्च केलं तर तुम्हाला आपली ॲप्लिकेशन भेटेल. आपला लोगो असलेली बॅच जी आहे ती तुम्ही म्हणजे ती ॲप तुम्ही डाउनलोड करू शकता आणि त्यामध्ये तुम्हाला जी बॅचेस पाहिजेत असेल ती बॅच तुम्ही घेऊ शकता. त्याच्यामध्ये फ्री टेस्ट सुद्धा तुम्हाला सोडवायला मिळतील.
काही पीडीएफ सुद्धा तुम्हाला फ्रीमध्ये देण्यात येईल. काही व्हिडिओज आहेत तुम्हाला फ्री पाहण्यासाठी डेमो लेक्चर म्हणून, तुम्ही जाऊन ॲप्लिकेशन डाउनलोड करू शकता आणि लवकरात लवकर आमच्याशी जॉईन होऊ शकता. सोबत तुम्हाला जर टेलिग्रामवर जर गणिताचे उदाहरणं पाहिजेत असतील बरेचसे, तर टेलिग्राम चॅनलची ही लिंक आमच्या या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे व्हिडिओच्या, तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करा, तुम्हाला इंस्टाग्रामची लिंक भेटेल, व्हॉट्सअपची लिंक भेटेल, प्रत्येक गोष्टीची लिंक भेटेल. सोबतच तुम्हाला जास्तीत जास्त प्रॅक्टिस करायची असेल तर लवकरात लवकर तुम्हाला जॉईन व्हावं लागेल. ओके, समोरचं उदाहरण पाहूया आपण. चौथ्या क्रमांकाचं उदाहरण तुमच्या स्क्रीनवर आहे. बाराशेचे पंचवीस छेदात चार टक्के बरोबर किती? बाराशे चे पंचवीस छेदात चार टक्के बरोबर किती? ऑप्शन क्रमांक ए पासष्ट, ऑप्शन क्रमांक बी पंच्याहत्तर, ऑप्शन क्रमांक सी अडुसष्ट, ऑप्शन क्रमांक डी पन्नास. कशा पद्धतीने सोडवणार आहोत आपण? विद्यार्थी मित्रांनो पहा, बाराशे चे म्हटल्यावर गुणाकार पंचवीस छेदात डायरेक्टली चारशे लिहा, कारण याचा गुणाकार केला तर चारशेच होणार. शून्य शून्य कट, चार एक चार, चार त्रिक बारा, पंचवीस त्रिक पंच्याहत्तर उरलेले आहेत. आपल्या प्रश्नाचं उत्तर असेल पंच्याहत्तर. ऑप्शन क्रमांक बी हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. अशा पद्धतीने आपण सोडू शकतो. समोरचं उदाहरण पाहूया. टाईप क्रमांक तिसरा तुमच्या स्क्रीनवर आहे. उदाहरण क्रमांक पाचवा, बाराशेचे दोन पूर्णांक चोवीस छेदात बारा टक्के बरोबर किती? मग इथं पूर्णांकयुक्त अपूर्णांकात दिलं, घाबरायचं काम नाही, किती मोठा पूर्णांकयुक्त अपूर्णांकात दिलं तरी तुम्ही सहज सोडवू शकता. ऑप्शन क्रमांक ए अठ्ठेचाळीस, ऑप्शन क्रमांक बी पन्नास, ऑप्शन क्रमांक सी पंचावन्न, ऑप्शन क्रमांक डी साठ. तत्पूर्वी विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला जॉब लागली तर तुमचं एक वेगळं स्टेटस निर्माण होईल आणि स्टेटस निर्माण करणं दुसऱ्याचं स्टेटस पाहण्यापेक्षा खूप काही बेटर आहे. एवढं लक्षात घ्या की तुम्ही स्वतःचं स्टेटस जर निर्माण केलं तर जेवढे विद्यार्थी किंवा जेवढे मित्र तुमचे असतील ना तुमचा स्टेटस चेक करायला व्हॉट्सअपवर किती जण तुम्हाला लाईक करतात त्याच्यावरून समजून जाईल की आपला स्टेटस काय आहे. ज्यावेळेस तुम्ही कोणत्याही जॉबवर असाल तर तिथेही तुम्हाला स्टेटस निर्माण करायचा आहे स्वतःच. ओके, मग विद्यार्थी मित्रांनो या प्रश्नाला कशा पद्धतीने सोडवणार पहा. इथं आपण भाग जात असेल तर भाग द्यायचा, बारा एक बारा, बारा दोन्ही चोवीस. आता इथं उरलेलं काय, दोन पूर्णांक दोन छेद एक टक्के. याला आपल्याला करायचा कन्वर्ट कशात, तर अपूर्णांक, पूर्णांकयुक्त अपूर्णांकाचं कन्वर्ट आपण करायचं अपूर्णांकात. बे एक बे आणि दोन चार होतात, छेदात एक. हे पूर्णांकयुक्त अपूर्णांकात रूपांतर केलं आपण अपूर्णांकात. ओके, मग बाराशे चे म्हटल्यावर गुणाकार, चार छेदात हे एक आहे ना छेदात आणि टक्केवारीचे दोन शून्य म्हणजेच शंभर होणार, शून्य शून्य कट, बार चोक अठ्ठेचाळ आपल्या प्रश्नाचं उत्तर असेल. अशा पद्धतीने आपण या प्रश्नाला सोडवू शकतो. एवढं तुम्हाला कळालं असेल. आता आपण समोरच्या उदाहरणाकडे जाऊया. समोरचं उदाहरण सहाव्या क्रमांकाचं उदाहरण तुमच्या स्क्रीनवर आहे. सातशे सात हजारचे दोन पूर्णांक सहा छेद सात टक्के बरोबर किती, अशा पद्धतीचा प्रश्न आहे. ऑप्शन इथे दिलेला आहे. ऑप्शन क्रमांक ए दोनशे वीस, ऑप्शन क्रमांक बी दोनशे दोन, ऑप्शन क्रमांक सी दोनशे आणि ऑप्शन क्रमांक डी दोनशे चाळीस. कशा पद्धतीने सोडवणार? सात हजार चे म्हटल्यावर गुणाकार. आता पहा याला कन्वर्ट करायचा भाग जात नाही. सात दोन्ही चौदा सहा वीस, वीस छेदात हे सात आणि याचे दोन शून्य सातशे झाले. सातशे एक सातशे, सातशे एक सातशे, हा शून्य कट केला इथं लिहिला. आता वीस गुणिला दहा केलं तर दोन शून्याशी दोन शून्य बे एक बे म्हणजेच दोनशे आपल्या प्रश्नाचं उत्तर असेल. अशा पद्धतीने आपण सहज पद्धतीने याला सोडवू शकतो. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच पद्धतीचे व्हिडिओ आपण घेऊन येत असतो शॉर्ट ट्रिक्सनुसार तुम्हाला अतिशय बेसिक टू ॲडव्हान्स या पद्धतीनं. मग टाईप क्रमांक चौथा तुमच्या स्क्रीनवर आहे, कशा पद्धतीनं सोडवणार? सातवं उदाहरण, आठ हजारचे दोन पॉईंट पाच टक्के बरोबर किती? ऑप्शन क्रमांक ए दोनशे, ऑप्शन क्रमांक बी एकशे नव्वद, ऑप्शन क्रमांक सी एकशे पंचेचाळीस, ऑप्शन क्रमांक डी दोनशे नऊ. मग काय करणार, याला कशा पद्धतीने सोडवायचं? आठ हजार चे म्हटल्यावर गुणाकार, मी याला पंचवीसच समजतो, पॉईंटचा विचार करत नाही, डायरेक्टली लिहिले मी पंचवीस. ओके, आता काय करणार, टक्केवारीचं चिन्ह जे आहे त्याला शंभर लिहिणार. समजलं? आता आता करणार मी पॉईंटचा विचार. पॉईंट नंतर किती अंक आहे? एक अंक आहे, तर छेदात एक शून्य वाढवायचा आहे आपल्याला. आता कट करा, तीन शून्य कट, तीन शून्य कट, उरलेलं काय आहे फक्त तर पंचवीस गुणिला आठ, पंचवीस आठ होतात दोनशे. हे आपल्या प्रश्नाचं उत्तर असेल. ऑप्शन क्रमांक ए हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. समोरचं उदाहरण पाहू. आठव्या क्रमांकाचं उदाहरण, तीस हजारचे एक पॉईंट पाच टक्के बरोबर किती? ऑप्शन इथं दिलेले आहे. ऑप्शन क्रमांक ए तीनशे वीस, ऑप्शन क्रमांक बी चारशे पन्नास, ऑप्शन क्रमांक सी चारशे पंच्याहत्तर, ऑप्शन क्रमांक डी तीनशे सत्तर. कशा पद्धतीनं सोडवायचा, अतिशय बेसिक पद्धतीनं आपण याला पाहत आहोत. मग पहा, तीस हजाराचे तीस हजाराचे म्हटल्यावर गुणाकार, याला मी पंधराच समजतो म्हटलं आणि या टक्केवारीची चिन्हाचे शंभर. आता पॉईंटचा विचार करू, पॉईंट नंतर एक अंक आहे तर एक शून्य वाढवायचा, तीन शून्य कट, हे तीन शून्य कट, उरलं काय तीस गुणिला पंधरा. समजण्यासाठी खाली लिहितो, तीस गुणिला पंधरा कशा पद्धतीने गुणाकार करणार, शून्याशी शून्य, तीन पाचशी सॉरी पंधरा त्रिक पंचेचाळीस म्हणजे चारशे पन्नास आपल्या प्रश्नाचं उत्तर असेल. ऑप्शन क्रमांक बी हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. समोरचं उदाहरण पाहूया. समोरचं उदाहरण टाईप क्रमांक पाचवा. मग पहा उदाहरण क्रमांक नववा, चौदाशे पैकी पाचशे साठ म्हणजे किती टक्के, अशा पद्धतीचा प्रश्न आहे. ऑप्शन इथे दिलेला आहे. ऑप्शन क्रमांक ए अठ्ठावीस, ऑप्शन क्रमांक बी तेवीस, ऑप्शन क्रमांक सी चाळीस, ऑप्शन क्रमांक डी पन्नास. नेहमी आपण लहानपणापासून मोठ्यापर्यंत आपल्याला टक्केवारी किती पडली, टक्केवारी किती पडली, दहावीत किती, बारावीत किती, फॉर्म भरताना टक्केवारी किती, मग आपल्याला हे टक्केवारी काढता आली पाहिजे की नाही. मग कशा पद्धतीनं काढायची, जर समजा तुमचा टोटल विषयाची मार्किंग आहे चौदाशे आणि तुम्हाला त्याच्यापैकी पाचशे साठ पडले, मग तुम्हाला किती टक्के पडले, टक्केवारी काढायची. या फॉर्म भरताना सांगावं लागते की किती टक्के पडले. मग इथं छेदात घ्यायचे शंभर आपल्याला याच्या, कारण चौदाशे पैकी पाचशे साठ पडले तर शंभर पैकी किती, तिरपा गुणाकार करायचा आहे. तिरपा गुणाकार करत असताना क्वेश्चन मार्क सोबतची संख्या छेदात जाईल, म्हणजेच शंभर गुणिला पाचशे साठ छेदात चौदाशे. मग याला कशा पद्धतीने सोडवायचं, पेनचा कलर चेंज करू आपण. कशा पद्धतीने सोडवतो पहा, दोन शून्य कट, दोन शून्य कट, चौदा एका चौदा, चौदा चौक छप्पन, हा शून्य कट केला इथे लिहिला, म्हणजेच आपल्या प्रश्नाचं उत्तर आलं चाळीस. किती टक्के, तर चाळीस टक्के. चौदाशेचे पाचशे साठ, चौदाशे पैकी पाचशे साठ म्हणजेच चाळीस टक्के होतात. समोरच्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये टाकायचं आहे. दहाव्या क्रमांकाचं उदाहरण आजच्या व्हिडिओमधील सर्वात शेवटचं उदाहरण आहे. शेवटी जाता जाता एवढंच सांगू शकतो की जर तुम्हाला तुमचे स्वप्न पूर्ण करायचे आहे तर तुम्हाला मेहनत एवढी करावी लागेल की तुम्हाला सर्वात समोर राहायचं आहे. कारण लोक झोपून नाहीत, आपणच झोपून आहोत, आपणच घरी अभ्यास करायलो किंवा मग आपणच टाइमपास करायला लागलो, हे समजून घ्या. जर तुम्ही इथं व्हिडिओ पाहिले असाल तर ही तुमची चांगली गोष्ट आहे, पण तुम्ही जर व्हिडिओ पाहिले नसाल, कोणी व्यतिरिक्त तुमचा फॅमिलीवाला कोणी व्हिडिओ पाहिला नसेल तर याचा अर्थ तुम्ही त्याच्या समोर आहात, हे समजून घ्या. कशा पद्धतीने सोडवणार, दोन हजार पैकी पाचशे तर शंभर पैकी किती, तिरपा गुणाकार करा, शंभर गुणिला पाचशे. ही स्टेप तुम्ही कमी करू शकता, डायरेक्टली अशा पद्धतीने मांडू शकता. दोन हजार छेदात मग हे तीन शून्य कट, हे दोन आणि हा एक शून्य कट. बे एक बे, बे पंच दहा, पाच गुणिला पाच, पाचा पाचा पंचवीस. अशा पद्धतीने आपण या प्रश्नाला सोडवलेला आहे. ऑप्शन क्रमांक बी हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओला लाईक करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन आले असाल चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला कोणत्याही प्रकारची लिंक पाहिजे असेल, जास्तीत जास्त प्रॅक्टिस करायची असेल, आमच्या ॲपशी जोडायचं असेल, आम्हाला आमच्याशी जोडायचं असेल तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिंक दिलेले आहेत, त्या लिंकशी तुम्ही आमच्या ॲप्लिकेशनसोबत जोडू शकता, आमच्या टेलिग्राम चॅनलशी जोडू शकता, आमच्या इंस्टाग्राम चॅनलशी जोडू शकता, व्हॉट्सअप चॅनलशी जोडू शकता. भेटूया आपण समोरच्या व्हिडिओमध्ये. I hope की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करण्याचा प्रयत्न करा. भेटूया आपण समोरच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.